आज आपण 1 किलो हरभऱ्याच्या डाळीचा पुरणाचा स्वयंपाक कसा बनवायचा आहे ते रेसिपी बघूया. इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता गॅसवरती कुकरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. त्याच्यामध्ये हळद घालायची आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे. डाळ पटकन शिजते हळद तेल घातल्यामुळे. त्याला उकळी येऊन द्यायची आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण डाळ टाकूया. इथे मी पूर्ण डाळ टाकलेली आहे पाण्यामध्ये. आणि आता कुकरला झाकण लावून घेऊया. आपली डाळ शिजलेली आहे, ती एका चाळणीत काढून त्याच्यामधले पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे खाली. तेच आपल्याला परत आमटीसाठी वापरायचं आहे पाणी. इथे पूर्ण डाळ निथळायला ठेवली. आता निथळलेली डाळ कुकरमध्ये टाकून चांगली परतायची आहे. त्याच्यामधलं पाणी पूर्ण सुकेपर्यंत परतून घ्यायची आहे डाळ. आणि हा 1 किलो डाळीसाठी 1 किलो गूळ घेतलेला आहे, तो आता त्या डाळीमध्ये टाकूयात. गुळाचं प्रमाण चांगलं बरोबर घातलं म्हणजे पोळ्या छान गोड होतात. इथे मी पूर्ण गूळ टाकून घेत आहे त्याच्यामध्ये आणि ते एकसारखं हलवून घ्यायचं आहे. गूळ टाकल्यानंतर पुरण थोडंसं पाणी सुटतं आणि पातळ होतं, तर ते आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली करपणार नाही आहे. गुळाचं पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं एकसारखं हलवायचं आहे सारखं. आणि इथं बघू शकता पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वेलची, जायफळ आणि सुंठ बडीशेप बारीक करून घेतली ते घालायचे आहे. याने खूप छान टेस्ट येते पुरणाला. आता हे परतून घ्यायचं आहे चांगलं. पुरण एकसारखं हलवून घ्यायचं म्हणजे खाली लागत नाही. पूर्ण त्याच्यामधलं पाणी आटवून द्यायचं आहे आणि एकदम सुटसुटीत पुरण होतं. मग हे मी आता हलवून घेतलेलं आहे चांगलं आणि आपलं पुरण परतलेलं आहे छान असं, तुम्ही बघू शकता.
कोणाकोणाला पुरणाची पोळी आवडते त्याने कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हे आता पुरणपोळी. आता इथे आपलं पुरण तयार झालेलं आहे. तर आपण हे काढून वाटायला घेऊया आता. तर अशा प्रकारे चाळणीमध्ये पुरण वाटून घ्यायचं आहे. एकदम छान असं वाटलं जातं असं पुरण. तुम्ही बघू शकता, एकदम छान होत आहे आपलं पुरण. हे असं तयार होतं आहे पुरण, एकदम छान सुटसुटीत झाले. आता इथे आपण आमटीसाठी कांदा खोबरं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक मिरची पण घातलेली आहे, त्याने खूप छान टेस्ट येते आमटीला. तर छान असा भाजून घ्यायचा आहे कांदा आणि तो बारीक करून नंतर फोडणीत घालायचा आहे. तर इथे आता मी आमटीला पण फोडणी दिलेली आहे. वाटलेलं वाटण घालून फोडणी द्यायची आहे आमटीला. भाताबरोबर खूप छान लागते, टेस्टी. तर हा 20 माणसांचा स्वयंपाक बनवत आहे, त्याच्यासाठी एवढी क्वांटिटी लागते. तर आता आमटीला छान उकळी येऊन द्यायची आहे. इथे बघू शकता छान अशा उकळी आलेली आहे आमटीला आपल्या. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे, थोडंसं हलवायचं आहे. तर इथे आपली आमटी तयार होईल मस्त. छान उकळत आहे आमटी आपली. याला कटाची आमटी बोलतात. आता आपण भज्याची तयारी करूया. इथं मी सगळं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे भज्याचं. कांदा, बेसन पीठ, मीठ, हळद, मिरची टाकून हे मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडासा ओवा घालायचा आहे वरून आणि थोडीशी कोथिंबीर घालून हे मिक्स करायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं भिजत ठेवायचं आहे पिठाला. तोपर्यंत इकडे मी कणिक मळत आहे. तर पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला पुरणासाठी, पोळ्या लाटण्यासाठी. तर पीठ असं छान असं मऊ मळून घ्यायचं आहे.
आता पोळी लाटायला घेतलेली आहे मी इथे. अशी छान गोल गोल पोळी लाटून घ्यायची, अलगद लाटायचं आहे. पोळी बघू शकता छान अशी होत आहे. अशी गोल लाटून घ्यायची आहे पोळी. पोळीला जास्ती दाब द्यायचा नाही, नाहीतर चिकटून बसते ती, फुटते मग पोळी. तर इथं पोळी तयार आहे आपली, भाजून घेऊया तिला. हे बघा कशी फुगलेली आहे टम पोळी. आपलं पुरण एकदम व्यवस्थित झालेलं आहे आणि पोळी छान अशी बनलेली आहे. त्याला तूप लावून भाजायचं आहे म्हणजे छान लागते. तूप नसेल तर तुम्ही तेल लावून पण भाजू शकता. तर हे दुसऱ्या साईडून भाजायचे, पूर्ण फुगून फुटलेली आहे पोळी. खूप छान अशी झालेली आहे पोळी. आता आपण भजी तळून घेऊयात एका साईडला. मी भजे तळून घेतलेले आहेत, पापड तळून ठेवलेत आधीच. तर असे भजे तळून घ्यायचेत, मीडियम फ्लेमवरती तळायचे आहेत. लालसर होईपर्यंत थोडे तळून घ्यायचे आहेत भजे. हे बघा आपले भजे पण तयार आहेत इथं, खूप छान दिसत आहेत. इकडं पोळी पण चालू आहे. कोणाकोणाला तूप लावलेली पोळी आवडते त्याने कमेंटमध्ये नक्की सांगा. छान अशी फुगत आहे पोळी. अरे वा, छान झालेली आहे पोळी आपली. आता इथे आपलं तयार झालेलं आहे पुरणाचं ताट. इथे भात, पोळी, भजे, पापड, गुळवणी आणि आमटी खूप छान झालेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये करून सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.